कारवाई न करता गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्या पोलिसांवर कारवाई करा, अशी मागणी पुसदमधील बिरसा ब्रिगेड यांच्या वतीने यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली आहे. आदिवासी व्यक्तीला जाळून मारल्याप्रकरणी 4 महिने उलटूनही पोलिसांनी गुन्हे दाखल केले नाहीये. त्यात खंडाळा पोलिसांना त्वरित गुन्हे दाखल करण्याचे आदेश देण्यात यावे, अशा मागणीचं निवेदन पुसदमधील बिरसा ब्रिगेडने यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे निवेदन दिलंय. बान्सी येथील 14 वर्षीय आदिवासी मुलीला किडनॅप करणाऱ्या घटनेत पोलिसांनी गुन्ह्याची तीव्रता कमी करून आरोपींची नावं कमी केली. आरोपींना यामुळे अभय दिलंय. आरोपींना यामुळे अभय मिळालंय. मुलीची जीवितहानी आणि तिच्यावर बलात्कार सारखी गंभीर घटना घडू शकते असं असतानाही पोलिसांनी गुन्हेगार आणि पीडित मुलीच्या शोध कार्यासाठी कुठलेच प्रयत्न केले नाही. या प्रकरणी वाढीव गंभीर गुन्हे दाखल करावे, याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी आदेश द्यावे, तसेच दोषी पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी बिरसा ब्रिगेडनं केली आहे. तसेच आरेगाव या ठिकाणी 15 दिवसांपूर्वी आदिवासी डोईफोडे कुटुंबियांच्या लग्नापूर्वीच्या हळदीच्या कार्यक्रमात 15 ते 20 इसमांनी शस्त्र घेऊन हल्ला करत जखमी करून जातीवाचक शिवीगाळ केल्याच्या घटनेप्रकरणी पुसद शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल आहे. गुन्हेगारांकडून आदिवासी कुटुंबियांवर हल्ला होण्याची शक्यता आहे, त्यांच्याकडून दबाव निर्माण करण्यात येतोय. असं असतानाही संबंधितांना अटकेची कारवाई केली नाहीये. पीडित आदिवासी कुटुंबियांना संरक्षण दिलं नसल्याने याबाबत कारवाई करण्याचे आदेश द्या, अशी मागणी बिरसा ब्रिगेडचे विदर्भ अध्यक्ष पांडुरंग व्यवहारे, तालुका अध्यक्ष मारुती भस्मे यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यवतमाळ यांना उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद यांच्यामार्फत निवेदन दिलंय. प्रतिनिधी अजित महिंद्रे, news today 24, Pusad, Yavatmal.